नमस्कार मित्रांनो, उद्या 18व्या लोकसभेसाठी 21 राज्यांमध्ये 102 जागांसाठी मतदान होणार आहे. तर काही तथ्य मी आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न करत आहे. ध्रुव राठी म्हणून हरियाणाचे एक यूट्यूबर आहेत, जे की हल्ली जर्मनीमधून त्यांचा यूट्यूबचं कामकाज पाहतात. तर सदरील यांचं म्हणणं आहे की इंदिरा गांधीच्या काळात देखील हुकुमशाही किंवा डिक्टेटरशिप होती, राजीव गांधींच्या काळातही हुकुमशाही डिक्टेटरशिप होती आणि आजही माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या काळातही डिक्टेटरशिप आहे. जाणून बुजून ह्या गोष्टी का तुमच्यासमोर आणत आहे मी, कारण का की एक भारतीय नागरिक परदेशामध्ये राहून आज जगातली एक नंबरची लोकशाही असलेल्या देशाबद्दल सदोदित वारंवार असं वक्तव्य करत आहे आणि त्याचीच री बरेच यूट्यूबर किंवा प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि उमेदवार देखील ओढत आहेत. तर एक भारतीय नागरिक म्हणून माझा याच्यावरती आक्षेप आहे की तुम्ही जर भारतीय नागरिक आहात आणि परदेशामध्ये जाऊन तिथं यूट्यूबचं रजिस्ट्रेशन करून तुम्ही जर का भारतातल्या लोकशाहीवरती किंवा इथल्या न्यायप्रक्रियेवरती ताशेरेच ओढत आहात, तर सदरील व्यक्ती हे देशप्रेमी आहेत का, यांना देशद्रोही समजलं जावं, हे आपण कमेंटमध्ये लिहायचं आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भविष्यातील व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आवर्जून मीडिया ट्रायलबद्दल यांचा हा संदीप माहेश्वरी वर्सेस विवेक बिंद्राचा व्हिडिओ पहा.
आणि डिक्टेटरशिप म्हणजेच हुकुमशाही किंवा जग ज्या व्यक्तीला ओळखतं हा आहे हिटलर, की ज्याला नरसंहाराबद्दल हुकुमशाह म्हणून उपाधी मिळालेली नकारात्मकतेने. तर ध्रुव राठी साहेबांचं असं म्हणणं आहे की भारतामध्ये इंदिरा गांधींच्या काळात देखील हुकुमशाही होती, राजीव गांधींच्या काळात देखील हुकुमशाही होती आणि आजही हुकुमशाहीच्या उंबरठ्यावरती भारत देश आहे, असं यांचं म्हणणं आहे. तरी आपले जे 6.6 मिलियन व्ह्यूवर आहेत, 21,000 जे सबस्क्रायबर आहेत आणि बाकी शेअर करणारे किंवा लाईक करणारे, कमेंट करणारे असे हजारो आपले दर्शक प्रेक्षक आहेत. तर लोकसभेच्या पूर्वसंध्येला खास करून आपल्या सगळ्या दर्शक प्रेक्षकांसाठी प्रचार आणि प्रसारासाठी विशेष करून ध्यानात घ्या की आपण नेहमी जसं सांगतो, साहेबांचं हिंदू धर्मावरती किंवा मुस्लिम धर्मावरती, ख्रिश्चन धर्मावरती देखील वक्तव्य आहे, ते देखील इथे ऐकावं. फक्त नेहमी वादग्रस्त विषय हाताळणे, सवंग प्रसिद्धीसाठी एक खोटानाटा प्रयत्न करणे. आणि इथं व्हिडिओमध्ये जे दिसत आहेत देशभक्तवाले, तर असं वाटतं की हे सगळ्यांची ही कुठल्याही यांच्यावरती बंधन नसल्यामुळे मिलीभगत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये ते म्हणतायत ह्यांची अटक असणे किंवा काही इन्कम टॅक्सनी कारवाई करणे, म्हणजे की अजून ह्यांचं the beer bicep म्हणून एक 2 तासाचा व्हिडिओ आहे आणि एक डिक्टेटर म्हणून इथं दिसत नाही आहे बहुतेक, एक डिक्टेटर म्हणून देखील व्हिडिओ आहे यांचा, तर तो देखील पहा. हे आवर्जून कशासाठी सांगतोय की परत असं वाटायला नको की खेळीमेळीने हा डिक्टेटर म्हणून. आणि the beer बायसेपमध्ये ह्यांनी ह्यांचं पूर्ण मनोगत सांगितलेलं आहे. तर TRS the Ranveer show म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, हे जे आहेत तर इंग्लिश इथं TRS Dhruv Rathee एक जवळजवळ 2 तासाचा म्हणजे आजकालची तरुण पिढी यांच्या स्वातंत्र्याचा हा एपिसोड लक्षात आला ना? हा ध्रुव राठी का असली चेहरा, 1 तास 54 मिनिट. तर ह्याच्यामध्ये मनोगत लक्षात येतं. तर मला इथं एकच सांगायचं आहे आपल्या दर्शक प्रेक्षकांना प्रचार आणि प्रसारासाठी की लोकशाहीच्या उत्सवाच्या पूर्वसंध्येला आपण नक्कीच अभ्यास करा आणि आपले मत ठरवा. कारण आपले मत ठरवा हे याच्यासाठी सांगतोय की भारताची लोकशाही ही जगात सगळ्यात अग्रेसर किंवा भारताच्या लोकशाहीला मदर ऑफ डेमोक्रसी म्हणलं जातं. आणि राहून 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 हे किंवा इतर कोणीही असेल तर हुकुमशाही, हुकुमशाहीचा उंबरठा या गोष्टी म्हणजे सारखं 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 हे करून नेमकं काहीतरी जतवायचा प्रयत्न करतायत. तर हा देशप्रेम आहे का हा देशद्रोह आहे, आता हे आपण ठरवायचं आहे. आणि हे आपण ठरवायचं आहे हे या अनुषंगाने सांगतोय की आपण नेहमी आपल्या दर्शक प्रेक्षकांना आवाहन केलेलं आहे त्यांच्या प्रतिसादात्मक त्यांच्या प्रतिसादासाठी. कारण का आपण नेहमी सांगतो की हे जे काही चाललेलं आहे तर हे खरंच आहे का असत्य आहे का अर्धसत्य आहे, तर ते तुम्ही स्थानिक पातळीवरती पडताळून पाहायचं आहे. जसे की आतापर्यंत आपली सगळी माहिती, इत्यंभूत माहिती आपण स्थानिक लेवलला पडताळून पाहिली. तसेच आपण नेहमी जे सांगतो टॅगलाईन आपली की दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, तर त्या अनुषंगाने देखील हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आज 18व्या लोकसभेच्या पूर्वसंध्येला आपण हा व्हिडिओ बनवत आहोत आणि उद्या 21 राज्यांमध्ये 102 सीटसाठी 18व्या लोकसभेचं प्रथम चरणातलं मतदान होणार आहे. तर सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे की आपण हे सगळे जवळजवळ 2-3 तासाचा कार्यक्रम आहे, 2 डिक्टेटरचे व्हिडिओ असतील किंवा तो बियर बायसेपवरचा 2 तासाचा, असे जवळजवळ 3 तासाचे हे व्हिडिओ झाले. ठीक आहे. आणि बाकी ह्याच्या सोबतीने तो ह्याचा त्या आत्ता ह्याचा सांगितलेला संदीप माहेश्वरी आणि ह्याचा म्हणजे जवळजवळ 3 तासाचा तुम्हाला गृहपाठ देत आहे. संदीप माहेश्वरीचा याच्यासाठी सांगायचं की त्याच्यामध्ये त्यांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे की बाबा मीडिया ट्रायल कशी व्हायला नको. तर आमचं यूट्यूब माध्यम म्हणून एकच म्हणणं आहे की कुणाचंही मीडिया ट्रायल व्हायला नको. जसं की आपण गेल्या 5 वर्षामध्ये सुशांत सिंग राजपूत असेल किंवा आर्यन खान प्रकरण पाहिलेलं आहे की निष्कर्षाला जाणं न जाणं, फक्त उगाच एखादा विषय चघळून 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 त्याचा चोथा करणं, तर असं तर काय याच्या मागं जाणून बुजून दडलेलं नाही ना, आणि याची किंमत भारताच्या लोकशाहीला तर चुकवावी लागणार नाही ना? या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ 18व्या लोकसभेच्या मतदानाच्या पूर्वसंध्येला 21 राज्यांमध्ये होऊ घातलेल्या 102 ठिकाणच्या लोकसभेच्या पूर्वसंध्येवर. परत एकदा सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे की सदरील माहिती अंदाजे 3 तासाची आहे, पडताळून पहा. दुसरी गोष्ट, स्थानिक लेवलला पडताळून पहा, म्हणजे आपल्या देश पातळीवरती हे पडताळून पहा. दुसरी गोष्ट, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ आणि पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. परत एकदा संविधानिक अर्थाने आपली कमेंट मी इथं अपेक्षित किंवा मला आशा आहे की आपण इथं नक्कीच कमेंट कराल की भलेही भारतातून प्रक्षेपण असो किंवा परदेशातून प्रक्षेपण असो, पण भारतीय लोकशाहीला असं हुकुमशाही किंवा हुकुमशाहीचा उंबरठा म्हणणं हे नैतिकदृष्ट्या किती योग्य आहे किंवा अयोग्य आहे, संविधानिक का असंविधानिक आहे किंवा नाही, आपला कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल किंवा कुठंतरी आपल्याला वाटत असेल की बाबा ह्याच्यावरती विचार होणं गरजेचं आहे, फक्त 3 तास आहेत आपल्याकडं नाही का आपला निर्णय ठरवण्यासाठी, तर नक्कीच जास्तीत जास्त ग्रुपमध्ये व्हॉट्सअप ग्रुप असतील, तुमचे टेलिग्रामचे ग्रुप असतील, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा तुमचं यूट्यूब चॅनल असेल, तिथं नक्की हा व्हिडिओ शेअर करा. लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सवंग प्रसिद्धीसाठीचा आपण कधीही अट्टाहास केलेला नाही. हे आपले 21,000 सबस्क्रायबर आणि 66 लाख दर्शक जगभरातून जाणतात. तर आपल्या या अगोदरच्या कार्याच्या अनुषंगाने एक सत्यप्रत समोर आपल्या ठेवण्याचा आणि मनातली घालमेल संपवायचा एक छोटासा प्रयत्न 18व्या लोकसभेच्या 21 राज्यातील 102 जागांच्या निवाड्याच्या पूर्वसंध्येला आज दिनांक 18 एप्रिल 2024 दुपारी 3 वाजून 36 मिनिट वरती आपणास दिसत आहेत.
असं सांगून आपली रजा घेतो. परत एकदा अगदी स्वाभिमानाने, अभिमानाने, गर्वाने, भारतीय असण्याबद्दलच्या आस्थेने जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम ह्या सगळ्या टीकाकारांच्या नाकावर टिच्चून.